महारुद्र हनुमान की जय। पार्वती पते शिव हर काशी विश्वनाथ महाराज की जय।
महादेव।
कपिलेश्वर महाराज की जय।
श्री संत मोतीराम महाराज की जय।
श्री संत
योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय। येळकोट जय मल्हार। खंडोबारायाच्या नावानं चांग भलं।
सातला लावा, सातला.
हरी.
लावा की पेटी. पट्टी लावा. पेटीमध्ये पट्टी आहे की?
राहू दे.
इन्यावर बघा.
हरी. एकावर म्हणलं काय?
हो. हे ग तिथं बाई.
श्री गणेशाय नमः.
हा.
पंचमला घ्या, पंचमला. इना घ्या की आपादी, इना चांगला लावला पंचमला.
हरी. हाय. सुपाक, आय सुपाक फळे सुशीतल जळाय, सुंदर वृक्ष सुपरिमळ, आपण धरावे अति सुशीळ, गोळांगुळ विगुंतावया.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सीतारामचंद्राय नमः, श्री योगीराज निवृत्तीनाथाय नमो नमः. आज मौजे शेवडी बाजीराव येथे
काय आपण करावं?
खंडोबारायाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी शक्तीचा सोहळा आणि या सोहळ्याला जमलेली समस्त गावकरी मंडळी, शेवडी बाजीराव, बाहेरगावहून सर्व आलेली निष्काम सेवेचे वाचक सूचक, निष्काम सेवेचे वाचक सूचक मंडळाचे अध्यक्ष आता झालेली सेवा श्री पांडुरंग महाराज पवार सेलूकर.
पांडुरंग महाराज. गायन कोकिळा.
त्यांना साथ देणारे, त्यांच्या आवाजामध्ये खरंच कोकिळेचा आवाज असणारे, न बघता पोथी वाचिणारे म्हणजे महाराज आपल्या सर्वांचं असणारे भूषण असणारे केंद्रे महाराज ऐनवाडीकर. आता आमची भरपूर इच्छा होती, परंतु आम्ही सुद्धा या ठिकाणी आमंत्रण घेऊनच आणले आहे.
सांगीला एका महिन्याला शक्तीचा कार्यक्रम आहे, एक आद्या तुम्हाला तुमच्याच मनावर. बाजूबाजू कसं?
जय श्रीराम.
आता विचारलेलं बरं. या ठिकाणी महाराज भरपूर वाचक सूचक मंडळी आलेली आहे. अतिशय आटासानं पांडुरंग महाराज म्हणजे गजू महाराज काय सप्त्याचा कार्यक्रम होता काय? नाही महाराज, म्हणून प्युअर शक्तीचाच आहे. एवढा असणारा दिव्य भव्य मंडप संपूर्ण गावकऱ्याच्या साहाय्याने, संपूर्ण गावकऱ्याच्या सहकार्याने या ठिकाणी शक्तीचा सोहळा भरपूर प्रमाणात माता माऊल्या, भरपूर प्रमाणात पुरुष मंडळी आलेली आहे. महाराज, या श्रोत्याच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करू. लंकेचा राजा रावण काळनेमीची विनंती करू लागला, काही करा, मारुतरायाला विघ्न करा. मारुतरायाला विघ्न होते का हो? अहो, आपल्यावर जर संकट आलं, मारुतरायाचं जर आपण दर्शन घेतलं, आले महाराज.
केशव महाराज आलेले आहेत.
आपण जर मारुतरायाचं दर्शन घेतलं तर आपल्यावरलं संकट निवारण होतंय आणि त्याच्यावर संकट येईल काय? त्याला कुठली बाधा होईल काय? हे शक्य नाही. साधू कुठं फसतात तर महाराज संत त्या ठिकाणी कुठं त्या ठिकाणी भूल पडती, हे तुम्हा आम्हाला चांगलंच माहित आहे.
अरे.
काळनेमीला सांगितलं, तुम्ही राक्षस आहात, परंतु तुम्हाला वेश कसा धरावा लागते? तापस वेश धरावा लागते, साधूचा वेश धरावा लागते. साधूचा वेश धरला तरच मारुतराय फसतात.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान, कथेसी वर्णावा रघुनंदन, तेणे त्यासी सुख गहन, कपिनंदन गुंतेला.
कसं आहे महाराज? त्या ठिकाणी सांगू लागले, निष्ठा द्यावा लागते म्हणजे ब्रह्मज्ञान. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आणि आपण मात्र
कोरडे पाषाण.
समजा बरं महाराज, त्या ठिकाणी सांगू लागला राजा रावण. कोणाला महाराज? काळनेमीला. बोलायचा मला तेवढं जमत नाही, मी पांडुरंग महाराजाला बसून घेतले. त्याच्याकडे बघल्यावर तरी मला पोथी जराशी कळलं. मी आलो तसं दोन चार बाऱ्या शेवटीला बकळ हिव सुटलो होतं तरी आलतो, जवळ आहे. नळदला होती काल आलतो काय तुमच्या सासरवाडीला? नाही. हिवसन होईना काय तुमचं घेऊन बसले. ते मला सगळे लोक उठू उठू जाऊ लागले, सगळे गेले तरी जमतात मला. आणि महाराज कीर्तन तर रंगात आलते एका महाराजात, सांगतो आता एक मिनिट. आणि ते जाईच ना की महाराज, जाईच ना. महाराज म्हणजे काय कीर्तन पडलं असं, म्हणजे सगळेच माणसं उठू उठू गेले, एकच राहिलं. कीर्तन थांबिलं महाराजांना विठ्ठल रुक्माई घेण्याच्या आधी. थांबा म्हणले, तुम्ही कस काय थांबल्या? तुम्हाला कीर्तनातलं काय कळालं? काहीच कळालं नाही म्हणला. तुम्ही जे उभं टाकले की नाही म्हणला कीर्तन करायचे, घोंगड मऊ आहे म्हणलं. ते तेच होय. ते त्याचंच होय, मी त्याला जाऊ देणार नाही. म्हणजे मला ते असल्याशिवाय काही कळत नाही.
नाही.
म्हणून आपले आपले आपला वाडेकरी झाल्यावर कोणत्याला सुद्धा येतोय.
आपुल्या जातीची पाहिजे आपण.
इथं आलते आम्ही जेव्हा त्यांच्याच वडिलाची पुण्यतिथी होती, बाळू महाराज गिरगावकराचं कीर्तन होतं महाराज या ठिकाणी त्यावेळेस आलते, त्याच्यावर तुम्हाला नाही. आता योग लागला, मारुतीरायाला सांगू लागल्या काळनेमीला कोण लंकेचा राजा रावण, काही करा, ब्रह्मज्ञान दाखवा, रामचंद्र प्रभूच्या मुखामध्ये नाव घ्या, तरच मारुतीराय फसणार, नाही तर फसणार नाही.
आतिथ्य करावी हनुमंता, सुरा सांगावी रामकथा, जेणे गुंती पडेल कपिनाथा, तेथे सर्वथा करावे.
बरं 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 बरं. हो, कसं असं करा महाराज. अहो जे कोणती गोष्ट केल्यावर मारुतीरायाला भूल पडत, मारुतीरायाला भूल पडणारच नाही. मारुतीराय कुठेच बसणार नाही. जिथं रामाचं नाव आहे तिथंच मारुतीराय उभं राहतात. ज्या ठिकाणी रामाची कथा चालू आहे महाराज, मारुतीराय गदा खालीतून हात जोडून उभी आहात. तुम्ही कशी सांगा आणि कशी वाचवा, मनातून वाचले की जगासाठी वाचवले हे सुद्धा देवाला माहित आहे महाराज. देवाला सगळ्या गोष्टी माहित आहात, तितक्या लांबवर आपल्याला जायचं नाही. परंतु मारुतीरायाला फक्त भूल जर पडायची असेल तर रामाचंच नाव पाहिजे.
तेथे महाशूर राक्षसी आय, प्राणी मात्रा सगळे ग्रासी, आपण युक्ती साधावी जे कपिंद्रासी गिळ्या.
काही करा, असा दिमाग लढवा, मोठमोठाल्या राक्षस तिथे ठेवा, राक्षस ठेवा. जर तुम्ही हल्ला केला तर मारुतीरायाला गिळूनच देण्यात यावा.
औषधी समीप सविस्तर सवे संपूर्ण सरोवर, सुंदर कमली मनोहर, तेथे कपिंद्र गोवा.
हा? औषधी सगळ्या वनस्पत्या महाराज, देव कुठं राहते? वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचेरी.
वनचरी
तुकाराम महाराज म्हणतात महाराज, देव राहण्याचं ठिकाण अतिशय निर्मळ, अतिशय महाराज वृक्षाचे झाड, फळाचे झाड त्या ठिकाणी असले तर देवाचं मन रमते, नाही तर देवाचं मन रमत नाही. सावकार, आपल्या कपिलेश्वराच्या तिथं ठिकाणी कसे नंबर एक झाड होते महाराज, मोठमोठाले होते. आता हात काय काय हात, आता तिथं आपल्याला ते हे केलंय, गट्टू हे केल्यानंतर असं झाड त्या ठिकाणचे नाहीसे झाले मग. परंतु भगवंताचं ठिकाण जर कुठं पाहायचं असेल तर ते वृक्ष सुद्धा चांगले आणि त्या झाडाला फळ सुद्धा चांगलेच पाहिजे, तर तिथं देव थांबतय, नाही तर देव थांबत नाही.
आय गमन करो शीघ्र गती सर्व प्रकार शक्ती जेणे मरण पावे मारुती ते ते युक्ती साधावी.
हो. काही करा गडे, काही करा, हात जोडतो तुमची, फक्त मारुती याला मारा एक बार. तुम्ही काय प्रयत्न करायचे ते करा, मारुतीराय मेला, विषय संपला. कोणाला वाटत?
मी तुझा सांगा कपट गती,
हा!
तव तू केवळ कपट मूर्ती,
ऐका ऐका,
ते ते माझी काय युक्ती, सर्वता मारुती मारावा.
सांगावं लागते काय चोराला चोरी अशी करावं लागते म्हणून सांगावं लागते काय? आता मी तुम्हाला कपट काय सांगू मुला महाराज, कपट काय सांगू? आता मी तुम्हाला कपट सांगायला जावं तर तुमचं नावच आहे काळनेमी. आता मला तेवढं कपट कळणार, तुमचा जन्मच कपटा झालाय.
मरण पावल्या हनुमंता सौमित्र मर्याला तवरिता, मरण पावेल हो रघुनाथ, दोघा मृत्य त्याचे निया.
बर, अहो मारुतीला मरण पावले तर लक्ष्मणराय मरण पावताल, आणि लक्ष्मण मेला तर राम मरण पावल. रामायण संपलं ना, कोणाला वाटाले? राजा रावणाला. अशा जर कावळ्याच्या सरापाने गायी मरत असताल तर कावळ्याचं लई साधत होतं महाराज. मरतय काय हो? राजा रावण विचार करायलाय, परंतु होतय काय तसं?
हाय मरण पावल्या रघुनंदन तैसे निवाचेल हे बिभीषण, सुग्रीवई सांडिल प्राण, आता क्षण ना लागता.
बर, अहो रामचंद्र प्रभू जर मरण पावले तर काय होईल? बिभीषण मरण पावल, बिभीषण मरण पावला, सुग्रीव मरण पावल, हे सगळं सैन्य रामाचं मरण पावल, आणि सगळं राज्य संपदा कोण भोगील? तुम्ही आणि आम्ही. असं शक्य होत नाही.
नळनी जांबवंत जुटपती मरतील समजता एवढा साधे कार्यात जरी हनुमंत मारिला.
अहो मारुती आला मेल्यावर सगळ्याच गोष्टी राजा रावणाच्या मनासारख्या व्हाल्या. परंतु मारुती मरताल काय हो? तुम्हा आम्हाला काय वाटालय? मरताल काय? ऐकून.
आय म्हणून धरिले दोन्ही चरण, देनाथ राज जाण, चिंता सागरी बुडता पूर्ण, तारू आपणा स्वयं व्हावे.
अहो, सोयरा चिंतेत पडलाय पांडुरंग महाराज. चिंतेत हा बरं. आता बघा, विचार करा, खरं झाले की? हा, सोयरा चिंतेत पडलाय. डाके सर, कोण सांगालाय? राजा रावण काळनेमीला संकट पडलंय मयावर, पाय धरालाय. लंकेचा राजा, 33 कोटी देव बंधनात टाकले होते आणि काळनेमीच्या पाया धरालाय. कशामुळं? चूक केली महाराज, चूक. चूक इतकी सुद्धा देवाला सहन होत नाही.
तिळभरी जरी
फेकलेला दगड, बोललेला शब्द आणि दिलेलं पाळावं लागतंय, ते माघार घ्याय जमत नाही.
होय अभिमान.
म्हणून बोलतानी शब्द आणि फेकतानी दगड महाराज आणि देतानी वचन. म्हणून पहिले माणसं, शाने माणसं प्रेमामध्ये वचन देऊ नये आणि क्रोधामध्ये उत्तर देऊ नये, रागामध्ये खरे बोलू नये. गुस्से में की हुई सच बात भी कडवी लगती है महाराज. रागात खरं बोललं, लोकायला राग येते, खरंही बोललं तरी. म्हणून प्रेमामध्ये वचन दिलं तर दशरथ राजानं, म्हणून रामायण घडलं महाराज. आणि क्रोधामध्ये उत्तर दिलं द्रौपदीनं, म्हणून महाभारत घडलं. ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही.
नाही.
त्या ठिकाणी सांगायला काळनेमी पाया पडतो, मला साय व्हा, मला चिंता लागली.
मग ग्लानी भाकी बहुताय, अन पडे चरणावरी मागुताय. मज होतसे प्राणावस्था, आर जीवदाता होई बापा.
काय गरज होती हो? आपण चुकना गेल्यावर कोणाच्या मोरी हात पसरायची गरज नाही. देवाला मागाव. मांगो उसी से जो देता है खुशी से और ना कहता है किसी से.
किसी से.
महाराज, कोणाला मागायची गरज नाही. आपण चांगलं वागायचं, देवाच्या पाया पडायचं, देवाला एकच मागायचं, हेची दान देगा देवा.
तुझा विसर न व्हावा,
त्या देवाचा विसर पडला गेला, कोणालाच मागायची गरज पडत नाही. माय बापाची सेवा केल्यावर रामायण वाचवायची सुद्धा गरज पडत नाही. काय म्हणायचं?
काय वाजवा?
विचारा कोणाला बी. अहो, माय बापाला नीट बोलला आणि इथं जर मी गळा खरडू खरडू रामायण सांगलं आणि बुवा बाप तिथं दार धरालाय.
काय करावं महाराज, कळेना.
काय गरज आहे? पोथीला याची गरज नाही हो. माय बापाने सांगला शब्द पाळायचा.
माय बाप अवघे देवाच्या स्वरूपे.
रामचंद्र झाले, दशरथ राजाचा शब्द ऐकिला. सीतामाईनं वनवासात नवऱ्याची साथ दिली महाराज, लक्ष्मी झाली. भावासाठी राजाचा त्याग केला भरतानं. वनवास कोणाला होता महाराज? रामाला एकट्याला. जनक राजाची मुलगी होती आणि ती वनवासाला गेली, त्याला काही दुःख वाटलं असेल की नाही? आपण 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख हुंडा दिला, आपली पोरगी शेतात कस काय नेली? आणि दिलास कशाला? अहो, मला हाय पोरगी आणि मला कोणतरी दिल्लीच आहे आणि मला बहीण आहे, मी कोणाला तरी दिल्लीच आहे. शेतकऱ्याला दिलं, शेतात नेला, काय गोरी वनवासाला नेली.
चला.
मात्र काहीच म्हणला नाही. जनक राजा आला आणि नुसता गेला महाराज, नुसता गेला, बोलला नाही. म्हणून रामायण घडलं. राजा रावणाला त्याची पाय धरायची वेळ का आली? चूक केल्यामुळं. आता सांगायला मी संकटात आहो, मला जेवण गोड लागणार चलय, मला चिंता लागली. महाराज, कबीरदास महाराज सांगतात, चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर,
पाप से घटे लक्ष्मिया, कहे दास कबीरा.
या तीन गोष्टी करणार गेल्या माणसाला काहीच कमी पडणार.
ऐसे ऐकताचे उत्तर, दचकला राक्षस वीरा, देवा हृदय फजिला दुडरे, कपट प्रकार दत्ता महाराज भला नाही.
तुम्ही दत्ता महाराजाला म्हणा, माधू भाऊजीला म्हणतो महाराज. अहो, राकेश राकेशाला बोलू लागला माधू भाऊजी. राजा रावण बोलायला काळनेमीला. राकेशच होय की हो. हे मोठा राकेश, ते रंगा राकेश. आणि बोलत बोलतच काळनेमी दचकला. मी चिठ्ठी देणार नाही वाचकाकडे, त्याला कळूच नाही किती वेळा घ्यायच्या. आता तुमच्या मनावर. त्या ठिकाणी महाराज दचकला, कारण का? कपट प्रकार भला नव्हे. माणसाचा जन्म पुन्हा नाही. कोणी म्हणत असेल हे जन्म झाल्यावर लगेच येत, येत नाही.
महाराज.
येतच नाही. या जन्माला येऊन चांगलं वागायचं महाराज. कधीच कोणाचं वाईट चितायचं नाही, कधीच कधीच कोणाचं वाईट करायचं नाही.
बरोबर.
या हातानं कोणाचं वाईट होऊ नये, झालं तर चांगलं व्हावं महाराज.
भला किसी
भला किसी का कर न सके तो
बुरा किसी का मत करना.
पुष्प नहीं बन सकते तो तुम
कांटे मत कर.
महाराज, काट्यावानी वागायचं नाही. कपटाचा प्रकार भला नव.
हे हाताने करावं लागतंय, या हाताने भरावं लागतंय. आपण करायचं ना आपल्या लेकरा बाळाने भोगायचं, ह्या गोष्टी आपल्या हातातून घडू नये. गरिबी आली तर हरकत नाही, गरिबी आली तर हरकत नाही. पोथी वाचून घाल तरी 300 देतात. एवढी गळा काढून वाचिले.
हरी.
हा? तिचा बाकी आणि काकडू तिला 150 आगाव देणार काय?
देतात. हा.
हा?
हा.
मग काय मग कपटा नाव घ्यायचे? मी घेणार नाही, मी रुपयाच घेतला नाही. मग शिक्षणच आहे 8वी पास, ते बी शाळेतच गेलं नाही, मला सरनं पास करून टाकलं. आणि मला पोथी सांगायची तो मी काला पैसे देऊ? घेईना घेईना. 12 लाख देतो म्हणलं तरी पोथी सांगायना. 12 लाख देतो म्हणलं तरी. आता माळेगावला कुस्त्या भरतात, खंडोबारायाच्या नावानंच आहे सगळा खेळ. तिथं गेलो आपलं वाटते पैलवान हो.
चला.
पैलवान व्हायला किती दिवसापासून तयारी करू लागते, शक्ती चढाली. किती माणसाला वाटलं स्टेजवर जाऊन पोथी याच्यावर आडून सांगा, जमत नाही ना. हे देवानं दिलंय म्हणून तुमचा रुपया पाहिजे नाही. आम्ही फक्त निष्काम सेवेचे वाचक सूचक बोलले, त्याचाच मानपान चांगला. हो, ते सुद्धा रुपया घेत नाही. त्याच्या मनासारख्या गोष्टी घडाव. मोकळं सांगू काय, मी लय मोकळा माणूस आहे, मनाचा निर्मळ.
वाचेचा रसाळ असो किंवा
हाय. किती मोकळा आहो. यायला 20 वयानं काहीच होत नाही. वाचक सूचकच्या माणसाला 40 वया, 50 वया लागतात. आता दुमार तरी झाले गेलं, आता तरी पुढे हाची उपदेश
नका करू नाश आयुष्याचा.
चला.
कपट करिता हिरण्यकश्यपू, खंड विखंड केली वपु तेथ आमचा कोण प्रतापू. आय रुद्रारूप जिंकावया.
अहो, कपट केलं हिरण्यकश्यपून, कपट केलं. अहो, देवाधिकाने कपट केलं, तेच चाललं नाही. सांगायचेच काय सांगायचे? 33 कोटी देवाचा राजा इंद्र.
हिरण्यकश्यपू.
सांग ना, चला मग.
आपली हरी कपट साधिले अमरेंद्र, भगी व्यापिले शरीर, कपट साधिले चंद्र, क्षयरोग थोर व्यापिला.
हिरण्यकश्यपू.
मला पाठच नाही, मला ध्यानात येतं की मी सांगितलं. मला काय माहित आहे? मी आधी सांगितलं की मला काहीच माहित नाही. मला कुठून कोणी मी जात असतो, कोणती सांगायची? हा, मला काय माहित आहे? मी मोकळा माणूस. मला जे पाठ आहे तेवढं मी कवाय सांगून मोकळा होता. आणि मया नशिबाला गोविंद महाराज किती बारी आलो तू सांगितलं, मला हेच आधी येत असते. दुसरा आधी आला नाही, मला दुसऱ्यातलं कळतच नाही. खरं सांगतो बरं, आता तुम्हाला सांगा की नाही सांगा, काही वया त्याच्या याच्यातच द्या 5-10 गाव, दुसऱ्यात नका. तुम्ही म्हणसाल फाट्या रामायच्या अहो, मला माहित नव्हतं दत्ता महाराज, आणि मला ते इंद्रदेवाचं ध्यान आलं.
इंद्रदेव पुढे आहे.
हा, आता आलं की महाराज. मग कपट केलं इंद्रदेवानं आणि त्याला साथ दिली चंद्रानं. त्याचं कपट चाललंय, तुमचं आमचं काय नाही. नाही म्हणला, मी लई कपट केलं आणि फलाण्याचं असं केलं. काय होती तू कपट केलं? देवानं वाईट करू नये, माणसानं वाईट केलं, काहीच होत नाही. चला.
हाय खाऊन जेवून घर गेले, ऐसे मांडिले शस्त्र अर्जुन, सांडून हस्त पाद चरणे, शेखी प्राण निमारा.
अहो महाराज, सहस्त्र अर्जुनानं असंच केलं म्हणले.
हरी.
प्राण द्यावा लागला, जमत नाही. कपट जमत नाही, परमार्थात कपट जमत नाही. डाके सर, कुठेही जमल, परमार्थात काहीच जमत नाही. परमार्थात माणूस कसा पाहिजे महाराज? मोकळाच. आता मला ह्या गावात परिचय बकळ आहे. आता याची एक दुकान आहे, किराणा लोक येत असतो, त्याची एक दुकान आहे, येत असतो. प्रत्येकाची तोंड ओळख आहे. पोतीला दोन चार भाऊ, मात्र नाव कोणाचीच माहित नाही. खरं सांगा, आता नाव माहित असले मी नाव घेत होतो. आता तुमचं नाव दोन चार बाऱ्या घेतलं वाचका सूचका, मी तुमचंच घ्या. याच्यात कपट जमत नाही. आता आमचे वाचक सूचक आहेत इथं मारहामी बसत येईल त्या कोणत्यात काय मोकळे माणसं महाराज, पाण्यावर हो. दोनदा चहा म्हणजे दोनदा, तीनदा म्हणजे तीनदा, चहा नाही म्हणजे दूध. मोकळे 11 कवा जायचे कळायचीच नाही. मग आता थोडं थोडं जड घेतो सुरूला. पांडुरंग महाराज बसले की माणसं मोकळेच झाले, मोकळेच हो. अहो असेच होतो महाराज सगळे निष्कामचे यायचे. एक बार बघा की तुम्ही नुसतं हे आधी म्हणजे आम्हाला तुमच्याच मनावर सगळंच म्हणजे आमचं म्हणलं बरं आहे रे बाबा. आता आम्हाला काय माहिती आहे, मला नको वाट लागलं. आता कसं करा महाराज? परंतु अतिशय एवढ्या महाराज पटांगण भरले, थोडं का पटांगण, एवढं कोण कोणापाशी बसाले हो?
हरी.
देवाची कथा आहे महाराज. एवढं काहीतरी पुण्य. अहो गावातच महादेव आहे कपिलेश्वर भगवंत, आणि एवढे माणसं खंडोबारायाचा अवतार महादेवाचा पांडुरंग महाराज. तुम्ही म्हणलं म्हणून मला काय अवतार माहित नाही. खरं सांगालो, 11वा रुद्र म्हणतात, महारुद्र हनुमान की जे म्हणजे तिथं महादेव कळतंय.
वाघ्याचं गायले की
हा, मात्र मला तेवढे काय अवतार माहित नाही. तुम्ही म्हणल्यानं म्हणालो काहीतरी समजा भाग्यच घेऊ. आम्ही पोती सांगू तुम्ही ऐका. आमच्या आज्याच्या वयाची माणसं ती, बापाहून वडील आज्याच्या, आमच्या आज्या तर गेला तेव्हा ती बाका वाटलं बघा तुम्ही आज्या मेला म्हणजे की नाही, आमचा गेला महाराज, आमचं काहीतरी दुर्भाग्य.
आजा मेला पंजा मेला नातू तुझी तैसा मेला.
मात्र एवढी माणसं ऐकायलेत ही देवाचीच कृपा आहे. काय मी ज्ञानी आहो नाही, मी आठवीला सुद्धा शाळेत गेलो नाही.
चला.
अजून एक बार तुम्हाला सांगतो, चला मग.
येणे रावणे जाणार सांडोनिया राजाचे भीक मागू गेला आपणा सीते कोरा न देई माते.
अहो महाराज, सोंग कोण करा, सोंग कोणी करू नये. लंकेचा राजा रावण, 33 कोटी देव बघणार आणि उगाच्या उगा झोळी केली हो.
अरे.
काही देणं घेणं नाही. या की म्हणलं माय अन्नवाद उगाच्या उगा झोळी केली. प्रकार काय झाला?
माता म्हणे जी येशी भोगू पाहे दियाशी, कपटे मिळ आणले धुळीशी, सपूत सैन्याशी मारविले.
अहो महाराज, माय म्हणला.
हा.
आता मी काय तेवढ्या इकडे जात नाही. सगळे तुम्ही ज्ञानी माणसं आणि सगळं राज्य महाराज अहो राजा रावण, आता आपण कोण म्हणाले रावण रावण, आपण त्याला सुद्धा उलट बोलायच्या पात्रतेचे नाहीत.
गमिलं.
ते निष्ठावान महादेवाचा भक्त होता महाराज. आपण सोमवारी मोबाईल स्टेटस होता, ओम नमः शिवाय. दुमार कवा महादेवाची आपली गाठ नाही. खरं बोला बरं, फक्त खरं. परमार्थात खरं चालते. आपल्याला फक्त आता मोबाईल पुरता देव झालाय प्रत्येकाला, तुम्हाला काय आणि आम्हाला काय. येरी देवाकडे जायची गरज राहिली नाही. माणसं महाराज स्वार्थी झाले. निष्ठावान भक्त होता रावण महादेवाचा. महादेव प्रसन्न करून घेतला. सगळ्या गोष्टी घडल्या. 80,000 पत्नी होत्या महाराज, 1 लाख मुलं होती, 1.25 लाख नातू होते, पूर्ण लंका सोन्याची होती. आणि सीतेला माय म्हणला, अन्न मागला, वाईट वासना तयार झाली, सगळं धुळीला मिळालं. म्हणून आपली वासना वाईट होऊ नये, वाईट वासना होऊ नये. वाईट वासना का होत नाही? मग ही सेवा झाली आहे, एखाद्या वेळी मी कमी सांगितलं असतो, ऐका. वाईट वासना का होत असती? ज्यावेळेस माणसं वाईट माणसा संगतीत राहतात त्यावेळेस वाईट वासना होती. म्हणून म्हणतात संत तुकाराम महाराज, संत चरण रज
लागता सहज वासनेच्या बीजा हा हा जळून जाया.
ही गोष्ट खरी आहे. संताच्या पायावर आपली महाराज धूळ लागाव.
अरे.
रामाच्या पायाची धूळ लागली दगडाला, अहिल्या तयार झाली. आणि दुसरी एक गोष्ट गोविंद महाराज, जैसा खावे अन्न वैसा होता है मन. म्हणून अन्न हे सात्विक खाल्लेलं पाहिजे. तिखट भाजी आणि मिरच्याचा ठेचा आणि हे जमत नाही. परंतु माफी मागून त्या ठिकाणी महाराज चांगल्याच्या संगतीत राहिल्यावर चांगलं होतंय, वाईटाच्या संगतीत गेल्यावर वाईट होतंय. सावकार, झालेली सेवा प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण, खंडोबाराच्या चरणी अर्पण. जमली असेल तर सगळ्या श्रोते मंडळीच्या, मायबापाच्या, आजी आजोबाच्या आशीर्वादाने जमली. आणि चुकली असेल आपल्या बुद्धीचा दोष समजून सगळ्यांना बोलेली लेकरू येडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जर चुकली असेल तर आपलं लेकरू समजून माफ करा.
महाराज तुम्ही पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.